ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र सामनामधून काँग्रेसवर निशाणा साधण्यात आलेला आहे. इंडिया आघाडीमध्ये संवादाच्या नावाखाली काँग्रेसकडून ठणाणा असं सुद्धा सामनामध्ये उल्लेख करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. दिल्ली विधानसभा निवडणुकांमधील काँग्रेस आणि आपमधील वादावरून टीका होतीये. केजरीवालांना देशद्रोही ठरवून प्रचाराचा मुद्दा करणं काँग्रेसला शोभत नाही, असं सुद्धा सामनामध्ये पाहायला मिळालं. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी एक त्रांगडच झालंय, लोकांची भावना अशी सुद्धा सामनामधून टीका झालेली आहे. काय नेमकं आहे सामनामध्ये आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपमध्ये निवडणुकींचा सामना होऊ शकतो, पण केजरीवाल यांना देशद्रोही ठरवून प्रचाराचा मुद्दा करणं हे काँग्रेसच्या संस्कृतीला शोभत नाही. काँग्रेस अकेली मोदी वृत्तीचा पराभव करण्याची क्षमता राखत असेल तर त्यांना कोणीच रोखणार नाही, त्यांनी ते जरूर करावं. तरी सुद्धा महाराष्ट्रासारखे राज्य माफिया पद्धतीने जिंकून भाजप आणि त्यांच्याशी संबंधित टोळी ते कोणत्या प्रकारच्या राजकारणावर विजयी होतात ते दाखवते. या विकृतीशी लढण्यासाठी ऐक्याची वज्रमूठ, इंडिया आघाडीचा नेतृत्व आणि जमल्यास एक निमंत्रक सुद्धा हवा. नपेक्षा सगळेच मुसळ केरात जाईल ते होऊ द्यायचं काय असा विचार अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनेच करायला हवा. तेव्हा संवाद ठेवा हीच हात जोडून नम्र प्रार्थना. सामनामधून अशा आशयाचा काँग्रेसवर निशाणा साधण्यात आलाय.